वाहतूक कारवाई दरम्यान सापडला गांजा, चालकाने घटनास्थळावरून काढला पळ. दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सव्वा अकराच्या वेळी शहर वाहतूक शाखा Solapur शहरकडील police head constable Prakash Nikam, police constable Bhalerao यांना वाहतूक कारवाई संबंधाने रात्र ड्युटी देण्यात आली होती. वाहन तपासणी दरम्यान Solapur पुणे सर्व्हिस रोडने जंगली हॉटेलजवळ विजापूर बायपास ओव्हरब्रिजच्या सर्व्हिस रोडवर विटकरी कलरची कार क्रमांक एम एच सत्तेचाळीस ए एन एकोणनव्वद सतरा यास चेक करीत असताना त्याचा चालक हा कागदपत्र दाखवितो असा बहाणा करून फोनवरून बोलत दूर जाऊन अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. त्यामुळे त्यावर सदरील वाहनाचा संशय आल्याने त्यांनी आतमध्ये पाहणी केली असता या वाहनाच्या डिक्कीमध्ये गांजा दिसून आल्याने त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने फौजदार चावडी यांच्याशी संपर्क करून सदरील घटनेसंबंधी माहिती दिली. त्यावर त्याबाबत वरिष्ठांना माहिती देऊन त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांना पुढील कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचित केले. त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करून फौजदार चावडी Solapur शहर येथे कार क्रमांक एम एच सत्तेचाळीस ए एन एकोणनव्वद सतराचा चालक याच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे अठरा दोन हजार पंचवीस N D P C act कलम आठ सी वीस बी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत एकूण अठ्ठेचाळीस किलो गांजा तसेच वाहन कार क्रमांक एम एच सत्तेचाळीस ए एन एकोणनव्वद सतरा ज्याची किंमत अंदाजे सहा लाख रुपये आहे असा एकूण चौदा लाख चौसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरील गांजा हा कोठून आणला व कोठे घेऊन जात होता, सदरील गाडी कोणाची आहे याबाबतचा तपास चालू असून सदरील कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग प्रताप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहन खंडागळे, पोलीस हवालदार Pravin Chunge, police constable Krishna Bahure, police constable Dattatray Kolawale, police constable Nitin Jadhav आदींनी कामगिरी केली. सदरील गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक तानाजी दराडे हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.